हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला मी मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे की आमच्या मुलीचं लग्न आहे आणि त्यासाठी आम्हाला पहिल्यांदा ज्या तिखट वड्या असतात त्या तोडून घ्यायच्या असतात. याला वड्या पण म्हणतात, पण आमच्या इकडे ज्या कोल्हापूर साईडच्या आहेत त्यांना माहिती असेल की याला सांडगे म्हणतो आपण. ह्या हे सांडगे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात. माझ्या सासरी हे उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ हे दोन्ही मिक्स करून बनवलं जातं. सॉरी, उडदाची नाही, मठाची डाळ, म्हणजे मटकीची जी डाळ असते त्याचं आणि हर हरभऱ्याची डाळ मिक्स करून बनवले जातात. तर माझ्या माहेरी पूर्ण डाळींचा जो कळणा असतो, म्हणजे असं म्हणतात कळणा, तर मला नक्की तेवढं पण मला माहीत नाही, पण त्याचे बनवले जातात आणि लाल तिखट टाकून बनवतात. आणि इकडे माझ्या सासरी हिरवी मिरची, लसूण हे मिक्सरला बारीक करून टाकून बनवले जातात. त्या सकाळची खूप घाई होती आणि करायला आम्ही शेतामध्ये असल्यामुळं बाकीचं कोण येणारच नव्हतं. तसं आम्ही तीन किलोचंच बनवायला घेतलं होतं, जास्त पण नव्हतं. पण जे काही जे पूजा करायची किंवा ते पाच पांडव वगैरे म्हणतो आपण, ते करायचं होतं आणि मुलीकडून पूजा वगैरे करून मग त्याची सुरुवात करायची होती. घरातली सगळी कामं आवरलेली होती, थोडं सजवता येईल तेवढं मी ताट सजवून घेतलेलं. आंब्याची आणि विड्याची पानं लावून मी छान असं सजवून घेतलेलं. आणि हा माझ्याकडे जो दिवाळीमध्ये आणलेला एक हार होता तो दोन्ही खाटांना बाजूने आणि ताटाच्या भोवत्याने लावून मी ताट माझ्याकडून होता होईल तेवढं सजवलं होतं. त्यानंतर पाच पांडव सासूबाईंना घालायला सांगितले आणि मग मुलीकडून त्याला हळद कुंकू, थोडंसं तांदूळ वाहून अगरबत्ती वगैरे दाखवून पूजा करून घेतली. आणि ह्या सगळ्या गडबडीमध्ये मी हळद कुंकू तिला लावायचं विसरून गेले आणि माझ्या लक्षातच राहिलं नाही, कारण खूप घाई होत होती आणि ऊन यायच्या आधी हे सगळं आम्हाला करायचं होतं. कारण ऊन एकदा आलं की बाहेर घराच्या बाहेर पाय ठेवणं होत नाही, एवढं ऊन आहे गावाकडं. पीठ सकाळी उठल्यानंतर सहा वाजता मी मळून ठेवलेलं. हे पीठ तीन ते चार तास भिजलं तरी भरपूर होतं. आणि आता साडेनऊ वाजले होते. ताट वगैरे सजवून घेतलं, त्याची पूजा करून घेतली. ख म्हणजे आम्ही खाटावर घालतो आहे, त्या खाटालाही मी सजवलं होतं दोन्हीकडून फक्त हार लावून आणि त्याच्यावर आम्ही घालायला सुरुवात केली. थोडंच होतं, जास्त वेळ लागणार नव्हता, तरीही उन्हाच्या आधी होणं काम महत्त्वाचं होतं. मी सासूबाईंना पीठ वगैरे मळून दिलं आणि ते करेपर्यंत मग मी दुसरं पीठ मळायला घेतलं. आणि मला शक्यतो असं खाली बसून होतच नाहीत कामं, कारण मी सगळं जे काही आहे ते किचन कट्ट्यावरती उभं राहूनच सगळं करते. पीठ मळताना माझ्याकडनं चूक झालेली, म्हणजे पीठ जास्तच घट्ट मळलं गेलं होतं आणि सासूबाईंनी परात धरली आणि मी त्यांना मऊ पीठ करून दिलं. त्यानंतर आम्ही तिघींनीही सांडगं घालून घेतलं. तर आमच्या इकडं नगर भागामध्ये ह्याला वड्या म्हणतात, तिखट वड्या, पण माझ्या कोल्हापूर साईडला ह्याला तिखट सांडगे म्हणतात, त्यामुळे माझ्या तोंडात सांडगेच येतं. तर आम्ही तिघींनीही घालून घेतलं. जास्त नाही, तीन किलोचं पीठ होतं, त्याच्यामध्ये अर्धा ख्वाटसुद्धा भरला नाही आमचा, कारण खूप बारीक बारीक तोडल्या होत्या वड्या. आम्ही वड्या तोडताना सासूबाई गाणंसुद्धा म्हणत होत्या, पण मी मोबाईल पकडल्यानंतर त्या लाजून गप्प बसल्या, त्यांनी गाणं बोलल्याच नाहीत. मी मोबाईल बाजूला ठेवून दिला. आता हळूहळू लग्नाचे सगळे पदार्थ बनवायला सुरुवात झाली आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.